नमस्कार, मी कीर्ती गायकवाड. स्वागत आहे आपलं I news twenty eight मध्ये. चला तर मग जाणून घेऊयात महाराष्ट्रातल्या ताज्या घडामोडी.
सातारा कराड विकास कामाला वेताळ साहेबांना जनतेतून प्रतिसाद. महाराष्ट्राचे मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब व उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब तसेच पालकमंत्री व उत्पादक शुल्क मंत्री महाराष्ट्र राज्य श्री शंभूराजे देसाई साहेब यांच्या मार्गदर्शनातून भाजप किसान मोर्चा सरचिटणीस रामकृष्ण वेताळ साहेब यांच्या प्रयत्नातून मसूर रेल्वे स्टेशन ते over bridge Konegaon road gate number त्र्याण्णव पर्यंत कॉन्क्रिटीकरण व रस्ता रुंदीकरण मजबूतीकरण विकास कामाचे भूमिपूजन समारंभ भाजपा किसान मोर्चा सरचिटणीस रामकृष्ण वेताळ साहेब यांच्या शुभ हस्ते पार पडला. या कार्यक्रमाला प्रदीप साळुंखे, पवन निकम, सरपंच रमेश चव्हाण, कोयना बँक संचालक राजेंद्र पाटील, शिंदे साहेब, चेअरमन अनिल सपकाळ, संदीप चव्हाण, राजेंद्र पाटील, शिंदे साहेब, अनिल सपकाळ, जितेंद्र मोरे, अशोक चव्हाण, आनंदराव चव्हाण, युवराज चव्हाण, गणेश सपकाळ, युवराज सपकाळ, संजय कांबळे व गावातील सर्व ग्रामस्थ यावेळी उपस्थित होते. वेताळ साहेबांच्या विकास कामाचे ग्रामस्थ कौतुक करत आहेत. इंडिया न्यूज अठ्ठावीस सांगली व सातारा जिल्हा प्रमुख प्रतिनिधी अवधूत पाटीलची रिपोर्ट.